अतिशय मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केला आहे. त्यांनी या ठिकाणी विजयाचं श्रेय लोक जनतेला दिलं आहे. जनता त्या ठिकाणी भेटायला आलेली आहे आणि आपण जर पाहिलं तर निवेदनसुद्धा स्वीकारायला सुरुवात केलेली आहे. काय दादा निवेदन आहे, तुम्ही कामाला लगेच सुरुवात केली, काय वाटतंय?
खरं तर तुम्हाला सर्वप्रथम मी या ठिकाणी प्रभाग क्रमांक 41मधील सर्व मायबाप जनतेचं, सगळ्या वडीलधाऱ्या माणसांचं आणि सगळ्या युवक पिढीचं मनापासून मी धन्यवाद मानन. त्यांचा मनापासून मी त्यांचा ऋणी राहीन, कारण इतक्या मोठ्या प्रचंड बहुमतानं मला या जनतेनं आपली या प्रभाग क्रमांक 41मधील लोकांची सेवा करायची संधी मला या ठिकाणी दिलेली आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा या जनतेचं, प्रभाग क्रमांक 41मधील सर्व नागरिकांचं मनापासून त्यांचं सर्वप्रथम धन्यवाद देतो, मनापासून त्यांचा आभार मानतो. माझ्याकडे शब्द नाही त्यांचं प्रभाग क्रमांक 41मधील या जनतेचं आभार मानण्याचं.
आपण जर पाहिलं तर आता निवेदनही स्वीकारताय, कामालाही सुरुवात केली, काय वाटतं?
नक्कीच मी या ठिकाणी मला लोक येणारे सगळ्या सोसायटीतले मला या ठिकाणी निवेदन देत आहेत, कामं सांगतायत आणि मी खऱ्या अर्थानं कामाला सुरुवात देखील या ठिकाणी केलेली आहे. कारण म्हणजे मी दुसऱ्या दिवसापासून कामाला, खरं कालपासूनच मी कामाला लगेचच जे जे काय कामं करता येतील ते कामं करण्याची या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. त्याचं कारण असं आहे, मी भारतीय जनता पार्टीचा ह्या भागाचे लोकप्रिय आमदार योगेश अण्णा टिळेकर यांचा मी त्या ठिकाणी कार्यकर्ता आहे. या राज्याचे मंत्री मुरली अण्णा मोहोळ यांच्या मार्गदर्शनाखाली देखील मी या ठिकाणी काम करतो आहे. यांनी आम्हाला शिकवतानाच आम्हाला सांगितलेलं आहे की या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई यांच्या मार्गदर्शनाखाली दुसऱ्या दिवशी ते कोणत्याही पदावरती गेल्यानंतर काम करतात. हीच शिकवण घेऊन ह्या भागाचा जो रखडलेला विकास आहे, ह्या भागातली जे ट्रॉफिकची अडचण आहे, ह्या भागातला जो पाण्याचा प्रश्न आहे आणि ह्या भागातले जे गोरगरीब जनतेचे जे प्रश्न आहेत ते सगळे सोडवण्यासाठी मी या ठिकाणी सर्वप्रथम त्या ठिकाणी तत्पर राहील, एवढंच आपल्या चॅनेलच्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो, हा विजय ह्या जनतेला, या प्रभाग क्रमांक 41 सर्व मायबाप जनतेला हा माझा विजय त्यांना समर्पित त्या ठिकाणी आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगेल. जय हिंद, जय maharashtra.
आपण जर पाहिलं तर की अतुल तरवडे यांनी हा विजय जनतेला समर्पित केलेला आहे, त्यांच्या मतदारांना केलेला आहे, लोकांच्या कामालाही त्यांनी सुरुवात केली आहे. आपण पाहणार आहोत की 5 वर्षामध्ये हा ओढा कसा राहणार आणि कामांचं त्यांनी कशा पद्धतीत करतात आपण पाहत राहणार आहोत. पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.